Good morning. Leo बघा चप्पल घेऊन पळायला लागलाय सकाळी सकाळी. Leo किती चिखल आहे त्या चप्पलीला, घाणेरड्या. पाणी प्यायचंय? चप्पल दे, लोटू लोटू. मी घेणार आहे आता. किती चिखल आहे त्या चप्पलीला. घोड्या आहे घोड्या. Leo चप्पल दे, चिखल लागत आहे सगळ्या तोंडात. य य य य घाणेरड्या. चल जेवण करायला. तर टायर तोडायचं का? पाय ठेवून उभा राहिलाय चप्पलवर, मी घ्यावा नाही म्हणून ना. बस खाली, चल जेवण करायला. ए, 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 पोरा, झाडाला बांधलेल्या दोऱ्या ओढितोय Leo. चिमणी ना, चिमणीला पाहिलंय Leoनी उडताना इथं. चिमणीचं घरटं बघ किती मोठं बांधलंय तिने. हो कसं बघतोय. कुठे गेली चिमणी? चप्पल दे. केवढं मोठं घर बांधलं या चिमणीने. मला नाही लागत, तुझ्याकडेच राहू दे. बस खाली चल, थोडं जेवण राहिलंय, बस. Good boy. तिकडून तिकडून बसलाय ना, आता कोणतरी आलं. थांब Leo, Leo मोकळाय. कोण आहे Leo? गेलं का? कोणतरी होतं, पळून लावलं काय? चल जेवण करायला चल. गुरांचा आवाज आलाय Leoला बरं का. आता गुरं चाललेत रानात. याला भुंकल्याशिवाय जमतच नाही ते रानात चालल्यावर. आमचे फुलं कसे उमललेत काल लावलेले.
किती छान फुलं आलंय.
कुत्रा आले कुठं धसून हवी.
पुढं मला पाडीन तुम्ही चेअरवर.
तांबडं कुत्रं चाललं.
तिकडं गेलंय त्याच्या तिकडं.
गप रे Leo, Leo गप.
थांबे. इथं कसं आलंय फुलं. इकडं पण आले.
जर लाव आहे.
लावून टाकायचं.
कुठं पळतो रे तू? हो, इकडं गेलाय. गुलाबाला किती फुलं आलेत. अच्छा, Leo Leo नुसता पायावर पाय देतोय.
नुसते धक्के देतो बाई.
तेच ना, पायावर पाय देतोय माझ्या. इथं कसा गुच्छ आलाय, पाला कमी फुलं जास्त. आमची सदाफुली. हा आमचा Leo. छान दिसत आहेत ना कुंड्या, फुलं आलेत, उमललेत आता. जास्वंदीचं फूल. Leoला सगळ्यांना वाट लावावं लागतं नाही का, गुरांना, शा- शाळेतल्या पोरांना. तुझा ना शाळेत अरे बुवा दिया. झोप आली Leoला, बघ किती झोप आली. केस किती भारी उडतेत Leoचे. अयो, झोप आली किती डोळ्यांना. झोपा झोपा झोप. Leo Leo Leo. Leoला किती झोप आली बघा, तरी पण झोपा नाही. झोपा, झोप खाली, झोप बाळा. असं झोपायचंय आता. <laughs> Leo Leo Leo. आता काय सोफ्याखाली घुसतो का? झोपला Leo, झोप झोप. Good evening. काय झालं? हा बुबू आहे तिकडं.
Leo
चल.
किती मोठं फुलं आले गुलाबाला, खूप आलेत, खूप खूप खूप. Leo काय बघतो? पाणी प्यायचंय. आमच्या कुंड्या किती छान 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 छान. चल Leo, बाहेरची बाया बघ काय म्हणते, कुत्रा लय डेंजर आहे. तू डेंजर आहे का कुत्रा आहे तू? याला नुसतं दिसत राहत काही ना काही. तेच ना, तिकडं चल म्हणतो, तिकडं कुठं येतोय? अयो यो यो यो, हळूच.
हळूच. <laughs> Leoने बघा काय केलं, इथली पाईपलाईन काढली. गेलं गेलं, चल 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 चल. आता काय घ्यायचं हो?
गेला गेला.
पळतोय लोटू, नुसता पळतोय. पाणी प्यायचंय? कोणी सांगितलं तुला एवढं पळायला? किती वेळ झाला पाणी पिऊन? आहे पाणी प्यायचं म्हणला, तिकडे गेला निघून. शांत बस बरं, चल एका जागेवर. मीटिंग मीटिंग चालली त्यांची काहीतरी. Leo, तुला जायचंय मीटिंगमध्ये? त्याच्या गळ्यात कसला बेल्ट घातलाय. Leo पायाला लागन. दारात येऊन उभा राहिले ते सगळे सगळे. काय तर गेले, Leoने पळवून लावले. गेले गेले, गप. तू का दमवतो बरं उगीचच?
गेले.
गेले गेले, गप. शांती शांती. लय दमत असन Leo असा. Leoचं बघा काय चाललंय. तर त्याला हे पण कमी पडलं बरं का, म्हणजे हे पण खायचंय त्याला आता. पागल आहे पागल. झोप नाही येत Leo तुला? सव्वा दहा वाजलेत. Leoचं चाललाय मेकअप. का Leo? मेकअप करून झोपायचंय Leoला आता.
किती शाईन करतायत हेअर Leoचे. आणि Leo चमकतायत मस्त मस्त, सिल्की सिल्की बाल. नटला हिरो बरं का आता. चलो बाय, गुड नाईट.